नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe Foodie तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि आज कुठली रेसिपी तुमच्याकरता घेऊन नाही आलेले, तर आज छानसं माझ्या मनातलं तुमच्याशी काहीतरी शेअर करायचं म्हणून आलेली आहे. आता संत तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. आणि हीच शिकवण उराशी बाळगून आपण मधुराज रेसिपी फूडी हे चॅनल सुरू केलं. आता दोन हजार सात मध्ये मधुराज रेसिपीचा प्रवास झाला. कशापासून? ब्लॉग रायटिंगपासून. हेतू हाच होता की आपले मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर यावे. म्हणजे माझा फुल डेचा जॉब असायचा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मी जॉब करायचे. पूर्ण दिवस काम करून संध्याकाळी जो फावला वेळ मिळायचा त्या वेळात घरी जे काही पदार्थ मी केले ते त्याचे फोटो काढायचे आणि जितकी मोडक्या तोडक्या इंग्रजीमध्ये माहिती लिहिता येईल तितकी लिहायची. असं सातत्याने दोन वर्ष काम केलं. दोन वर्ष त्यावर काम केल्यावर लक्षात आलं की हे इतकंसं पुरेसं नाहीये. म्हणजे ब्लॉगस्पॉट आवडायचं मला, ब्लॉगिंग करायला आवडायचं, कॉन्टेंट रायटिंग आवडायचं, पण त्याला मर्यादा आहेत. म्हणजे जितक्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे तितकं नाही जाते. मग दोन हजार आठ मध्ये गुगलने युट्यूब घेतलं आणि दोन हजार नऊ मध्ये मग मी आता मी ठरवलं की बास, म्हणजे ब्लॉगस्पॉट आपण करतोय ते सुरू ठेवूच यात, पण आपण एक पाऊल आता पुढे गेलं पाहिजे, कारण हे पहिलं व्हिडिओ स्ट्रीमिंग ॲप आहे गुगलचं आणि ज्या मार्फत तुम्ही तुमची कला लोकांपर्यंत, तुमचा जो हेतू आहे जगापर्यंत पोहोचवू शकता. आणि तोच एक हेतू उराशी बाळगून दोन हजार नऊ मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियातून थोडी विश्रांती घेत मधुराज रेसिपीचं यूट्यूबवर पदार्पण झालं. आता हा एवढा दीर्घ प्रवास आहे, हा कशामुळे शक्य झाला, तुम्हाला काय वाटतं? तर असं कायम म्हणतात, म्हणजे क्रिएटर इकोसिस्टममध्ये ही एक संज्ञा कायम वापरली जाते, कॉन्टेंट is a king. पण मी एक पाऊल पुढे जाऊन काय म्हणते, if content is a king then consistency is a queen. कुठलीही गोष्ट करताना तेव्हा त्याला सातत्य लागतं आणि हे एका रात्रीत घडतं का? हे तेव्हा घडतं तेव्हा सगळे जग झ-, झोपलेलं असतं, त्यांना पुढे दहा वर्षात पाच वर्षात काय होणार आहे याची चिंता नसते, त्याचा अभ्यास नसतो. पण तुम्ही जराही न थकता न थांबता तुमचं तुमचं कार्य तुम्ही सुरूच ठेवता. सेटबॅक्स येतात, थकल्यासारखं होतं, दमल्यासारखं होतं, पण प्रत्येक नवीन दिवस नवीन ऊर्जेने तुम्ही सुरू करता, तीच तर खरं कन्सिस्टन्सी आहे. आता हे सातत्य आपण गेली जवळपास आता अठरा वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि तेच सातत्य आता आपण आपल्या फूडी चॅनलवर देखील सुरू ठेवणार आहोत. आतापर्यंत आपण फूडीवर सोमवार, बुधवार, शुक्रवार दुपारी बरोबर दोन वाजता तीन तीन रेसिपी बघतोय. पण आता इथून पुढे तुम्हाला सांगते, सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर दोन वाजता आपण रेसिपी बघणार आहोत, म्हणजे दररोज ऑलमोस्ट. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे मधुराज रेसिपी मराठी, तिथेही सोमवार, बुधवार, शुक्रवार तीन दिवस रेसिपी येतच राहणार आहे. आणि ह्या नवीन नवीन रेसिपी आहेत ना, तुम्हाला सांगते, अनुभवातून समृद्ध झालेले पदार्थ असणार आहेत, वेगवेगळे वेगवेगळे विषय असणार आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या सिरीज असणार आहेत, जे आतापर्यंत कोणीही त्याचा विचारही केला नसेल ते आपण करणार आहोत. आणि हेतू हाच आहे अभ्यास, कारण अठरा वर्षांचा कालावधी लोटला आहे आणि अठरा वर्ष मी काही फक्त यूट्यूबवर काम केलं नाही, फेसबुकवर केलेलं आहे, नंतर मेटा झालं, इंस्टाग्राम, टिकटॉकवरही मी छान काम केलेलं आहे. त्यानंतर लॉकडाऊनमध्ये जे वेगवेगळे ॲप्स आले होते, जोश आलं होतं, लायकी आलं होतं, हॅलो आलं होतं, जे टिकटॉक नंतर हे ॲप्स अर्थात बंद झाले. क्यू मराठीसाठी काम केलं, आता सोनी मराठीसाठी करते. पण आता सोशल मीडियाचा एवढा अनुभव आहे, तर हे एक अभ्यासाचं साधन म्हणून आपण मधुराज रेसिपी फूड या हेतूने सुरू केलेलं आहे. आणि यातून जो काही निधी जमा होतो हा मी तुम्हाला खूप मनापासून आणि आनंदाने सांगतो, यातून जो काही नफा आपल्याला होतो तो सगळा आपण सत्कार्यासाठी वापरतो, समाजकार्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो. हेतू हाच आहे की ईश्वर कृपेने भरभरून मिळालं आहे, विधभर पोत्रासाठी जितकं हवं त्यापेक्षा जास्त मिळालं आहे, तर ते स्वतःच्या चैनीसाठी आणि चंगळ करण्यासाठी न वापरता समाजकार्यासाठी पण वापरावं, यासाठी आम्ही नवरा बायको कायम सातत्याने कार्यरत असतो. आणि तुम्हाला खरंच मनापासून सांगते, म्हणजे आजकाल इन्फ्लुएन्सर झालं, कॉन्टेंट क्रिएटर झालं की तुम्हाला काही वर्षांमध्ये महागडे गाड्या आणि सगळं सगळं दिसतं, लक्झरी लाईफ, आणि त्यात काहीच वावगं नाहीये, जे ते ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे करतं. पण आम्ही जेव्हा दोन हजार तेरामध्ये भारतामध्ये आलो ना, तेव्हा हे सहज शक्य होतं. जी म्हणाल तुम्ही ती महागडी कार तेव्हाही आत्ताही अफोर्ड करू शकत असतो, मॅन्शन अफोर्ड करू शकत असतो. पण जितकं गरजेपुरतं आहे तितकं ठेवायचं आणि उरलेलं आपण एक या भारत मातेचे पुत्र आहोत, त्यांच्या सेवेसाठी ते वापरायचं. हाच हेतू उराशी कायम गेली अनेक वर्ष. आणि या या बाबतीत आम्ही फार आहे ना दोघंही नवरा बायको एका नोटवर काम करत असतो. आणि म्हणूनच फूडीवर आता सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर दोन वाजता दररोज रेसिपीज येणार आहेत, वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या ढंगात. आणि आपलं मराठी चॅनल आहे तिथेही सोमवार, बुधवार, शुक्रवार दुपारी बरोबर दीड वाजता रेसिपी येतच राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूयात नवीन रेसिपी बरोबर सोमवारी. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.